ले की या महाराष्ट्र राज्य समिती तथा एम आर एस चे प्रमुख माजी आमदार तथा शेतकरी नेते शंकरराना धोंडगे यांच्या आणि पत्रकार परिषद संपन्न झाली या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून निवडणूक ची राजकीय भूमिका त्यांनी या ठिकाणी विषय केलेली आहे चला तर मग जाणूया समता मराठी नेटवर्क या चॅनलच्या माध्यमातून नामांकन दाखल होत पण चार तारखेला आमची जी मतदारसंघातल्या प्रमुख सगळ्या जवळपास अडीचशे बूथल्या ले प्रमुख नेत्यांची बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये मागील दोन वर्षापासून मी करत असलेले वेगवेगळे प्रयोग आणि प्रयत्न या निवडणुकीत सर्वायवल होण्यासाठी किंवा ही निवडणूक यशस्वीपणे जिंकण्यासाठी जे जे म्हणून काही प्रयत्न जे साधनसामुग्री शहीद लागते हे प्रयत्न माझे विफल झालेले आहेत असं मी त्यांना आमच्या सहकार्यानं सांगितल्यानंतर सगळ्यांचं त्याच्यामध्ये मत असं पडलं की या मतदारसंघातली एकूण निवडणूक प्रक्रिया कशी आहे हे लक्षात घेता आपण सगळ्यांनी यावेळी थांबलं पाहिजे असा मला त्यावेळी सल्ला दिला म्हणून मग मी त्या दिवशी माझा नॉमिनेशन विड्रॉल केला आता निवडणुकीचा शेवटचा टप्पा आहे अनेक उमेदवार मला येऊन भेटून आमच्या पक्षाचा पाठिंबा आमच्या सगळ्या संघटनेचा कार्यकर्त्याचा पाठिंबा द्यावा किंवा आशीर्वाद द्यावा अशी विनंतीही केली होती अपवाद एकदम सोडले तर सगळे चाले होते पण मी जे काही मधल्या दहा दिवसामध्ये माझ्या सगळ्या गावागावातल्या कार्यकर्त्याकडून जे ब्रीफिंग घेतलं किंवा जी, जी माहिती घेतली आता शंकरांना नाहीत ना तर मग वेग सगळ्या मिळून एवढ्या मोठ्या दोन्ही तालुक्यातल्या मतदारसंघातल्या कार्यकर्त्यांना आता आपला माणूस नाही म्हणणार तर भूमिका वेगवेगळ्या निश्चितच ठरलेल्या असतात कोणाचं नातं असणे गोता असते समज असते आणि वेगवेगळ्या भागातून वेगवेगळ्या कार्यकर्त्यांचा ज्या वेळेला मला रिपोर्ट आला त्यावेळी आपण एखाद्या आघाडीला किंवा एखाद्या उमेदवाराला जर समर्थन दिलं तर त्यामध्ये अनेक कार्यकर्त्यांना सवाट येईल की बाबा यावेळी कधी नाही ते अना जाना अण्णा एकच मिकासा या, या लोहा विधानसभेमध्ये दो, दोन दोन धोणगिंनी शंकर अण्णा धोंडगे आणि पुरुषोत्तम धोणगे या दोन धोणगीनी फॉर्म भरला होता पण पुरुषोत्तम धोणगेचा बहिणीला पाठिंबा झाला लोकच चर्चे आहे भावाला पाठिंबा देतात याबद्दल आपली काय भूमिका लोकं काय म्हणतात हा विषय आहे आणि तुम्ही नाव एक असलं म्हणजे तुलना तुलना करणंही बरोबर नाही कारण केशवरावजी कोण नेते होते किती महान होते तो भाग वेगळा पण ज्याची ज्याची त्याची विचारधारा काम करण्याची पद्धत ज्याचं त्याचं काम ज्याचं त्याचं संघटन ही वेगळा आहे त्यांचे कार्यकर्ते म्हणजे माझे कार्यकर्ते नाहीत माझे कार्यकर्ते म्हणजे त्यांचे कार्यकर्ते नाहीत मीही इथं चार दशकापासून शेतकरी चळवळीपासून काम करतो माझ्या कार्यकर्त्याची भावना भूमिका विचारधारा ही वेगळी असू शकते नाव एक असल्यामुळे त्यांनी केलं आहे म्हणून यांनी हे केलं आहे अशातला भाग नाही मी चाळीस वर्षामध्ये जी जी म्हणून काही आंदोलनात्मक भूमिका असो कार्यभाव कारणभाव ठरवून अगदी निवडणूकसुद्धा आम्ही एका विचारानं भूमिका घेऊन इथं निवडणूक प्रक्रियेत भाग घेतो आणि असंही नाही की बाबा निवडणुकीत उतरलं आहे आणि नगण्य दहा पाच हजार मतं घेतलीत अशी नाही मी सगळ्यात जास्त सगळ्यात जास्त निवडणुका लढवलेला कार्यकर्ता आहे आणि मला या मतदारसंघामध्ये कधीच मतदारांनी निराशा निराश केले नाही उलट एकदा मला विधानसभेत निवडून देऊन आमदारही केलं त्याच्यामुळं कोण काय करते कोणाला कोण पाठिंबा देते हा विषय नाही मी माझ्या सहकाऱ्यांना सगळ्यांना विचारून मी आज असं ठरवलं आहे की आमचा या निवडणुकीत कुठल्याही उमेदवाराला कुठल्याही आघाडीला आमचं समर्थन नाही पाठिंबा नाही आणि मी सगळ्या माझ्या कार्यकर्त्यांना आणि मला माझे जे चाहते आहेत चाळीस पन्नास हजार जे काही माझे ठरलेले मतदार आहेत मला मानणारे जे काही आणखी मतदार आहेत त्या मी सगळ्यांना आज संदेश दिला आहे की तुमच्या तुमच्या सतसत विवेक बुद्धीला स्मरून तुम्ही कुणालाही मतदान करा निवडणूक या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हा माझा कुणालाही पाठिंबा नाही मला कोणी जर असं म्हणत असेल की माझा पाठिंबा अमक्याला आहे मधून आहे भैरून आहे वरून आहे तर ते चुकीचं आहे माझ्या घरचे सांगू कुटुंबाचे सांगू की माझे महत्त्वाचे नेतेसुद्धा जर उद्या सांगायला आले की मधल्या मधून सांगले तर ते ग्रहीत धरू नका तुम्हाला जे सदसुद्धीला सुचेल ते यावेळी करा यावेळी माझा हाच संदेश आहे असं मी त्यांना सांगतो धन्यवाद